पुणे जिल्हा शिक्षण मंडळ पुणे, श्री काटेश्वर विद्यालय काटी, श्री Sartale सर, इयत्ता सातवी, विषय मराठी, कविता जय जय महाराष्ट्र माझा, पान नंबर 1. या कवितेचे कवी आहेत राजा बडे. त्यांचा परिचय करून देतोय. 1912 1977 प्रसिद्ध कवी, लेखक, गीतकार, नाटककार, कादंबरीकार, कथाकथनकार, माझी या माहेराजा, हसले मनी चांदणे, क्रांतिमाला, मखमल इत्यादी गीतसंग्रह प्रसिद्ध. गीत गोविंद, गाथा सप्तशाली, मेघदूत इत्यादी काव्यांचे अनुवादही प्रसिद्ध आहेत. प्रस्तुत गीतातून कवीने महाराष्ट्राची थोरवी सांगितलेली आहे. आपण या महाराष्ट्रामध्ये राहतो मित्रांनो. ही महाराष्ट्र भूमी संतांची आहे, थोर पुरुषांची आहे. त्यापैकी आपले शिवाजी महाराज यांचा या कवितेमध्ये चित्र वगैरे पाहायला मिळतंय. आणि स्वराज्याची स्थापना शिवाजी महाराजांनी केलेली आहे, हे आपण या कवितेमध्ये त्या संदर्भाने पाहूया. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा, वरदा, कृष्णा, कोयना, भद्रा, गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमथडीच्या तट्टांना यमुनेचे पाणी पाजा. मित्रांनो, या कवितेमध्ये असं सांगितलेलं आहे की माझ्या महाराष्ट्राचा विजय असो. गर्जना केलेली आहे. काय केलेली आहे? गर्जना केलेली आहे. या महाराष्ट्राचा जयघोष करा, या महाराष्ट्राचा जयघोष करा. आणि आपण या महाराष्ट्रामध्ये राहत असताना आपल्याला अनेक प्रकारच्या नद्या पाहायला मिळतात. पावसाळ्यामध्ये दुथडी भरून वाहतात. त्यापैकी रेवा, वरदा, कृष्णा, कोयना, भद्रा, गोदावरी या नद्यामधले पाणी मातीच्या घागरी एकजुटीने भरतात. तसं या महाराष्ट्रातली जनता एकोप्याने राहते, एकोप्याने नांदते, एक दिलाने राहते, एक दिलाने वागते, असा याचा अर्थ आहे. भीमेच्या काठावरच्या या शिंगरांना शिंगर म्हणजे कोण या ठिकाणी? म्हणजे मावळे, मर्द मावळे, मर्द मराठा मावळे यांना म्हटलेलं आहे. उत्तराखंडातील यमुनेच्या पाण्याचा स्पर्श व्हावा तसं महाराष्ट्रातील जनता भारतीय जनतेशी प्रेमाने व एकोप्याने वागते, या कवितेच्या कडव्यातून असं सांगायचंय कवींना. त्यानंतर पुढे पहा, भीतीन आम्हा तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा, अस्मानांच्या सुलतानीला जवाब देती जिभा, सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. वा, छान. या कडव्यामध्ये अशी काही माहिती सांगितलेली आहे की आकाशात गडगडणाऱ्या ढगांची आम्हाला मुळीच भीती वाटत नाही. ज्यावेळेस पाऊस येतो, पाऊस येण्यापूर्वी ढगांचा गडगडाट होतो, विजा चमकतात आणि आपण या संकटाला कसं सामोरं जायचं असं या कवितेमध्ये सांगितलेलं आहे. आणि कोणतंही संकट असो, या संकटाला घाबरायचं नाही, आपण संकटाला सामोरं जायचं आहे याच्यामध्ये सांगितलेलं आहे. हे आसमानी संकट येऊ अथवा परकीय आक्रमणाचे सुलतानी संकट येऊ, कोणाचंही कसलंही कोणताही शत्रू येऊ, कसलंही संकट येऊ, आम्ही या संकटांना तोडीस तोड जवाब देऊ, आम्ही त्यांना ठामपणे उत्तर देऊ, त्याच्याबरोबर सामना करू. सह्याद्रीचे सिंह असले श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या धैर्याचा व पराक्रमाचा वारसा येथील जनता वागवत आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या जय जयकाराचा नाद दरी दरीतून निनादत आहे असे या कडव्यातून सांगायचं आहे. त्यानंतर पहा पुढे मित्रांनो, काळ्या छातीवरती कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी, दरिद्र्याच्या उन्हात शिजला, निढळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचे ही तख्त राखिले महाराष्ट्र माझा. वा. तर मित्रांनो लक्ष द्या, मराठी माणसाच्या काळ्या भिन्न कातळासारख्या गंभीर खंबीर छातीवर अभिमानाची लेणी कोरलेली आहे. मराठी मनाची पोलादी मनगटे, पोलादी कर्तृत्व कधीही जीव घेणी संकटे लिलिया झेलायला तयार आहे. कसलंही संकट येऊ द्या, या महाराष्ट्र मध्ये राहणारी लोकांची मनगट कशी आहेत, पोलादासारखी आहेत या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. आणि कर्तृत्व पण चांगलं आहे आणि ही येणारी संकट झेलायला आम्ही तयार आहे असं या कवितेमध्ये सांगितलेलं आहे. मराठी माणसे कष्ट करून घामाने थबकले आहेत.
या मराठी माणसं या महाराष्ट्रामधले कष्ट करतायत, रात्रंदिवस काबाड कष्ट करतायत आणि कष्ट करत असताना त्यांना घाम गाळावा लागतो, शेतामध्ये काम करावं लागतं, असं या कवितेमध्ये सांगितलेलं आहे. दारिद्र्याच्या उन्हात जरी शिनत असली तरी माणसाच्या थोरवीसाठी सतत झटायला तयार आहेत. किती बी असू दे, काही असू द्या, पण ही माणसं जी आहेत झटायला मात्र थोरवीसाठी सतत तयार आहेत. आणि दिल्लीचे सिंहासन राखणाऱ्या माझ्या महाराष्ट्राचा जय जयकार असो, असं या कवितेमध्ये वर्णन केलेलं आहे. तर आपण या कवितेमध्ये कठीण शब्द पाहूया आणि त्याचा अर्थ समजून घेऊया. तर लक्ष द्या. गरजा, गर्जना करा, जयघोष करा. त्यानंतर पुढचा पहा, भीमथडी, भीमा नदीचा काठ. त्यानंतर तट्टू, घोड्याचे पिल्लू किंवा शिंगरू. नभ, आकाश, गडगडणारे नभ, पावसाळी ढगांचा गडगडाट. जवाब, उत्तर. गुंजला, निनादला. पोलादी मनगटे, कणखर कर्तृत्व, निढळ कपाळ. तख्त, सिंहासन, राखितो, रक्षण करतो. तर आज आपण या जय जय महाराष्ट्र माझा या कवितेविषयी आपण माहिती पाहिली. तर घरी गेल्यानंतर ही कविता पूर्णपणे वाचा आणि त्यावरती चांगली छानपैकी चाल लावून चाली रीतीमध्ये म्हणा आणि त्यावरती तुम्ही स्वाध्याय तयार करा आणि आपल्या वहीमध्ये लिहा. धन्यवाद.